पहा गोलंदाजी मार्कवरती दिनेश वाघमारे, गणेश यांचे छोटे बंधू आहेत. सध्या आता करामत करावी लागेल. येणारे चेंडू आहेत बारा, विजयासाठी एकोणतीस धावसंख्येची गरज आहे. ऑन स्ट्राईकला आपण पाहतोय संजय, एक महत्वाचा फलंदाज टीम आरडी माले संघाचा. यावेळेस अक्रॉस the line खेळायचं होतं, स्वतःला रोखलंय अगदीच. डॉट डिलिव्हरी, अकरा चेंडू एकोणतीसची गरज आहे. पहा मागच्या सामन्यामध्ये, पहिल्या सामन्यामध्ये सहा चेंडू वीसची गरज होती, त्या ठिकाणी वीस धावा चेस झाल्या होत्या. इथे अकरा चेंडू आहेत, एकोणतीसची गरज आहे. सामना बनू शकतो इथून देखील, कारण सेकंड ओव्हरला सुरुवात झाली, पहिला चेंडू डॉट आलाय. यावेळेस बिगिट केलाय, फटका फसलाय गणेश आहे आणि फलंदाज इथून होईल बाद. यावेळेस आपण पाहतोय विजय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस डॉट डिलिव्हरी आपण पाहतोय, चांगली गोलंदाजी इथून, कमबॅकिंग गोलंदाजी. खरं तर एकोणतीस धावसंख्येची गरज आहे. महत्वाचे फलंदाज बाद झाले तिथून, पाच खेळाडू बाद झाले, चार धावा धावफलकावरती आपण पाहतोय. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक सचिन या चेंडूपर्यंत पोहोचलाय, फलंदाज इथून होईल बाद. चला कवटेवाडी संघाचा कर्णधार आणि जांभूलवाडी संघाचा कर्णधार, इथे जांभूलवाडी संघाचा कर्णधार उपस्थित झालाय. कवटेवाडी संघ आपण देखील संगणक लगेच पाठवायचा आहे.